आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
माजी आमदार राजीव देशमुख यांचं हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने निधन. सविस्तर असं की Jalgaon जिल्ह्यातील चाळीसगाव येथील राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे माजी आमदार राजीव देशमुख यांचं हृदयविकाराच्या तीव्र झटक्यानं निधन झालंय. त्यांना धुळ्यातील सेवा हॉस्पिटल इथं उपचारासाठी आणण्यात आले होते, मात्र उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला आहे. राजू देशमुख राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष होते. सन 2009 ते 2014 या कार्यकाळात विधानसभेचे सदस्य होते. राजीव देशमुख यांनी चाळीसगाव नगर परिषदेचे नगराध्यक्ष पद देखील भूषवलं होतं. आगामी काळात होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत लोकनियुक्त नगराध्यक्ष पदासाठी महाविकास आघाडीकडून राजीव देशमुख यांच्या नावाची चर्चा देखील होती. राजीव देशमुख यांच्या अकाली जाण्यानं चाळीसगावच्या राजकारणात पोकळी निर्माण झाली आहे. धुळ्यातील सेवा हॉस्पिटल इथं माजी मंत्री अनिल पाटील, आमदार मंगेश चव्हाण यांच्यासह कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी केली होती. संपादक भूषण पवार.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JB TV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.